सतरा वर्षांचा प्रवास आणि अखेर निकाल आला. एक स्त्री, एक साध्वी, जे वर्षानुवर्षे आरोपी म्हणून ओळखली जात होती, आज तिला न्याय मिळाला. चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ, रमजानचा महिना. महाराष्ट्रातील मालेगावच्या भिकू चौकात अचानक भीषण बॉम्बस्फोट होतो. सहा निरपराध लोक मृत्युमुखी पडतात, शंभरहून अधिक जखमी होतात आणि देशभर एकच चर्चा, हिंदू दहशतवाद. या स्फोटानंतर साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचं नाव समोर आलं. त्यांच्या बाईकचा वापर बॉम्बस्फोटासाठी झाल्याचा दावा तपास यंत्रणांनी केलाय आणि याच आरोपांमुळे त्यांना सतरा वर्ष बदनामी, कारागृह आणि छळ सहन करावा लागला. पण एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी विशेष एन I A न्यायालयानं निकाल दिला आणि ठामपणे सांगितलं, साध्वी प्रज्ञा निर्दोष आहेत. न्यायाधीश ए के लाहोटी यांचं स्पष्ट मत आहे, स्फोटासाठी जी बाईक वापरली गेली ती साध्वीची असल्याचं सिद्ध झालेलं नाही. बाईकचा चेसिस नंबर स्पष्ट नव्हता, फिंगरप्रिंट्स नव्हते, मोबाईल पुरावे तोकडे होते आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्यात कट शिजल्याचा ठोस पुरावा काहीच नव्हता. चौदा वर्ष तीनशे तेवीस साक्षीदार, पण न्यायालयाला पुरावा सापडला नाही. संशयाच्या आधारे दोषी ठरवता येत नाही असं म्हणत न्यायालयानं भाजप नेत्या साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित तसेच मेजर रमेश उपाध्याय, सुधाकर द्विवेदी, समीर कुलकर्णी, अजय राहीरकर आणि सुधाकर चतुर्वेदी या सर्व सातही आरोपींना निर्दोष मुक्त केलं. पण या निर्णयाच्या पलीकडे एक सत्य आहे आणि तो म्हणजे हिंदू समाजाला दहशतवादाच्या नावाखाली बदनाम करण्याचा डाव. भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात, हा निकाल केवळ न्यायालयीन नाही तर हिंदू दहशतवाद हा अपप्रचार खोडून काढणारा इतिहास आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील विशेष एन I A न्यायालयाचा निकाल केवळ न्यायालयीन निर्णय नाही तर तो एका दीर्घकाळ चाललेल्या राजकीय बदनामीच्या षडयंत्राचा पर्दाफाश आहे. काँग्रेसनं जाणीवपूर्वक हिंदू दहशतवाद हा शब्दप्रयोग प्रचारात वापरत हिंदू समाजाला, श्रद्धेला जगभरात बदनाम करण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसने हिंदूंना दहशतवादी ठरवण्याचा अक्षम्य गुन्हा केला. आता त्यांनी हिंदू समाजाची माफी मागावी. आज कोर्टाने स्पष्ट केलं सत्य कोणतं आहे आणि आता देश विचारतोय, सतरा वर्षाच्या बदनामीचं उत्तर कोण देणार आणि हिंदू दहशतवाद हा शब्दप्रयोग करणाऱ्यांना शिक्षा कोण देणार? सत्य उशिरा का होईना पण उघड झालं. आजचा निकाल केवळ साध्वी प्रज्ञांसाठी नाही तर संपूर्ण हिंदू समाजासाठी एक मोठा सन्मान आहे, कारण हिंदू कधीच दहशतवादी नव्हता आणि नसेलही. न्यायालयाच्या आजच्या निर्णयानं हिंदूंना बदनाम करणाऱ्यांना मोठी चपराक मिळाली. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.